नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही ही बेसन वड्याची भाजी कधी ट्राय केलेली आहे का? खूप टेस्टी लागते खायला आणि आज मी काहीतरी नवीन पद्धतीने ट्राय करत आहेत. घरात भाजीला जर काही नसेल तर ही भाजी नक्कीच उपयुक्त पडेल. चला तर मग ट्राय करूया. अगोदर मी घेतलेला आहे एक वाटी बेसन, त्यानंतर त्यात लाल मिरची पावडर, त्यानंतर त्यात थोडी हळद, त्यानंतर थोडंसं जिरे आणि ओवा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे सगळं जे काही आहे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. कन्सिस्टन्सी ही जास्त घट्ट नाही ठेवायची, जास्त पातळही ठेवायची नाही, जेणेकरून आपल्याला त्याच्या वड्या ह्या पाडता येतील. बघू शकतात सगळं पाणी आपलं हे सोक झालेलं आहे, जेणेकरून म्हणजे आपल्याला याच्या वड्या ह्या इझिली करता येतील. आता याच्यामध्ये आपण आणखी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि सगळं जे काही बेसन पीठ आहे ते व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. सो बघू शकता आता हे आपलं जे काही आहे पाणी ते व्यवस्थित ॲड करून झालेलं आहे. जसं फॉर एक्झाम्पल आपण जसं बेसनला पाणी ॲड करतो ना, त्या टाईपच याच्यात पाणी ॲड करायचं आहे. सो आता हे पाणी ॲड करून झालेलं आहे. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, एका पॅनमध्ये हे पॅन गरम करून घ्यायचं आहे आणि हे टाकून याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं घट्टसर करायचं आहे. आता याला एकसारखंरित्या एकाच दिशेने ढवळत राहायचं आहे मीडियम फ्लेमवरती. सो यानं काय होईल की आपलं जे बेसन पीठ आहे ते थोडं घट्ट घट्ट होत जाईल, जेणेकरून आपल्याला याच्या वड्या ह्या इझिली पाडता येतील. सो याला एकसारखं एक थोडा वेळ हलवत राहायचं आहे ते घट्ट होईपर्यंत. बघू शकता हे लगेच घट्ट होतं एक पाच ते दहा मिनिटात. आता याला घट्टपणा आलेला आहे मस्तपैकी बघा. आता याला छानपैकी हलवायचं आहे, एकाच दिशेने हलवायचं आहे. आता हे असं करत करत ते आपोआप घट्ट होणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे आपलं हे बेसन जसं की आपण जसं बेसन बनवतो त्याप्रमाणेच हे घट्ट झालेलं आहे. सो आता याला जास्त चिपकेपर्यंत नाही शिजू द्यायचं आहे. सो आता मी याला काय करते, एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि त्या बाउलमध्ये याला आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. सो एकसारखं याला करून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी याला चमच्याने करू शकता, तुम्ही हातानेही करू शकता. मी याला चमच्याने करून घेत आहे. आता याला एकसारखं बाउलमध्ये पसरवल्यानंतर याला एक दहा ते पंधरा मिनटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत एका फ्राय पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. त्यानंतर याच्यात मी ॲड करत आहे थोडंसं जिरं, त्यानंतर हिंग आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं एकदा की जिरं तेलावरती छान तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चिरलेलं, बारीक चिरलेलं किंवा ठेचलेलं आलं टाकायचं आहे. मस्तपैकी आलं पण लाल करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, टोमॅटो प्युरी घेतलेली आहे, एक ते दोन टोमॅटो. सो आता ही टोमॅटो प्युरी तेल सुटेस्तोवर याला छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त अशी याला तेल सुटायला लागलेले आहे, तुम्ही बघू शकता छानपैकी साईडने सगळीकडून.
त्याला छान असं तेल सुटत आलेलं आहे आणि आपलं टोमॅटो प्युरी अगदी घट्टसर झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट ॲड करायचं आहे, थोडीशी हळद, चवीपुरती हळद टाकायची आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर पावडर मिळते ते ॲड करायचे आहे. असं सगळं काही मिक्स, थोडा गरम मसालाही ॲड केलेला आहे. असं सगळं मिक्स केल्यावरती याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता बघू शकता पाणी टाकून आपल्याला परत याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, जे काही आपले सगळे मसाले आहेत ते. त्यानंतर मी इथे एक वाटी दही घेतलेलं आहे, दही याच्यात टाकायचं आहे छानपैकी. आता दही टाकून आपली जी काही ग्रेव्ही आहे ती मस्तपैकी रेडी झालेली आहे, तयार झालेली आहे. सो तुम्ही बघू शकता ही ग्रेव्ही टोटली रेडी झाली. याला थोडंसं शिजू द्यायचं आहे कारण आपण याच्यात दही ॲड केलं होतं. आता हे जवळजवळ थोडंफार शिजत आलेलं आहे आपलं, बघू शकता याला तेल सुटायला लागलेलं आहे साईडने. यात पुन्हा मी थोडंसं पाणी ॲड करते आहे कारण की आपलं जे काही दही आणि जे टोमॅटो आहे ते कुठे कच्चे राहू नयेत आणि आपली कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी. अशा प्रकारे आपल्याला याला एकसारखं हलवत राहायचं आहे. जेवढं तुम्हाला पातळ बॅटर पाहिजे असेल तेवढं तुम्ही याची पातळ कन्सिस्टन्सी ठेवू शकता. अशा प्रकारे छानपैकी लालसर असा तवंग सुटलेला आहे. तोपर्यंत आपले इथं जे काही बेसन आपण ठेवलं होतं ते सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याचे जे काय आहेत त्याच्या स्क्वेअरमध्ये वड्या करून घ्यायच्या आहेत छानपैकी. आता याच्या मी अशा वड्या करून घेतलेल्या आहेत आणि त्या अशा मस्तपैकी वड्या करून घेतलेल्या आहे आणि एक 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 वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. ह्या काही नाही अल्लाद निघतात. आता ह्या मी छानपैकी अशा काढून घेतलेल्या आहेत. आता बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत अशा वड्या झालेल्या आहेत आपल्या. आता ह्या जे काही वड्या आहे, आपलं मिश्रण जे आहे काही रस्सा तो उकळत आलेला आहे, त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, मीठ डबल टाकू नका कारण की ऑलरेडी आपण वड्यांमध्ये मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे याच्यात थोडं कमीच टाकायचं आहे. आता या वड्या याच्यात स टाकून घ्यायच्या आहेत छानपैकी आणि एक पाच ते दहा मिनटं याला थोडंसं शिजू द्यायचं आहे, जेणेकरून जे आपला रस्सा आहे तो वड्यांमध्ये पण मुरेल आणि खायला टेस्टी होईल. मी दोन मिनटासाठी झाकण ठेवून शिजवून घेत आहे. बघू शकता आपली वडी पूर्णतः शिजलेली होती तरी ती इझी सेट होऊन गेली आणि कट केल्यावरही काही चिकट दिसत नाही, म्हणजे ही मधूनही पूर्णतः शिजलेली आहे. अशा प्रकारे याला उकळी आलेली आहे. थोडीशी वरतून मी याला गरम मसाला टाकत आहे, थोडी कसुरी मेथी टाकते आहे आणि थोडीशी आपली हिरवी कोथिंबीर टाकत आहे. अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनल लाईक, फॉलो, शेअर करायला विसरू नका व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या पुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.